माझं आलंय काय तिकीट आलंय. देशातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय नाट्याचं म्हणजे लोकसभा निवडणुकीचं ठाकरे यांच्या सेनेचं किंवा उद्धव सेनेचं तिकीट आलंय. ठाण्यामध्ये पहिल्या यादीमध्ये राजन विचारे यांचं नाव जाहीर झालं. त्यानंतर आता वैशाली दरेकर यांना कल्याणमध्ये उमेदवारी दिली आहे, तर पालघरमध्ये भारती कांबडी यांना उमेदवारी दिली आहे. हे सगळं करण्यामागे उद्धव ठाकरे यांचा नेमका काय हेतू आहे? त्यांनी शिंदे सेनेची तिकीटं जाहीर होण्यापूर्वी ही तिकीटं का जाहीर केली आहेत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Sandeep Pradhan. रिजनल डायरीमध्ये आज आपण उद्धव ठाकरे यांनी हे पाऊल का उचललं याबद्दल बोलणार आहे. <clears throat> पहिली गोष्ट मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांनी शिंदे सेनेची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी किंवा त्याच्यामध्ये वाद आहे असं लक्षात आल्यावर तातडीने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि कुठेतरी एक असा मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे की एकनाथ शिंदे 40 आमदार, इतके खासदार हे सगळं घेऊन भाजपबरोबर गेले, त्यांना मुख्यमंत्री पद दिलं भाजपनी, पण तरीसुद्धा ते ठाण्यामधला म्हणजे आपल्या पंचप्राण असलेल्या शहरामधला उमेदवार अजून जाहीर करू शकत नाही. कल्याणमध्ये आपल्या मुलाची उमेदवारी ते जाहीर करू शकत नाहीत. पण त्याच वेळी मी मात्र, माझ्याकडे काहीच नाही आणि तरीसुद्धा मी मात्र माझ्या निष्ठावंत सैनिकांना उमेदवारी बहाल करून टाकलेली आहे, असा एक संदेश देऊन मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी आत्तापासूनच म्हणजे उमेदवारी जाहीर करण्याच्या क्षणापासूनच ही निवडणूक ही कुठेतरी भावनिक पातळीवर नेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि भविष्यामध्ये म्हणजे ही निवडणूक जसजशी पुढे सरकेल तसतसं उद्धव सेनेकडून ही निवडणूक ही भावनिक पातळीवर, इमोशन्सवर नेण्याचाच प्रयत्न होईल असे संकेत मला असं वाटतं दिसत आहेत. आता ठाण्यामध्ये पहिल्या यादीतच राजन विचारे यांचं नाव झालंय जाहीर, त्यांनी प्रचारही सुरू केलेला आहे. राजन विचारे यांच्यासमोर कोण लढणार, म्हणजे तो मतदारसंघ भाजप घेणार ताब्यात आपल्या, का शिंदेची जी इच्छा आहे की शिवसेनेकडून हा मतदारसंघ जाऊ नये जेणेकरून उद्धव सेनेला असा आरोप करण्याची, टीका करण्याची संधी मिळणार नाही की आनंद दिघे यांच्या काळामध्ये जो मतदारसंघ भाजपकडून शिवसेनेने हिसकावून घेतला तो शिंदे यांनी गमावला, ही संधी मिळू नये याच्यासाठी नेमकं आता शिंदे काय स्ट्रॅटेजी करतात याकडे आज सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या इथं सगळ्यात मोठं चॅलेंज मला असं वाटतं शिंदे सेनेसाठी हे आहे की राजन विचारे यांना मागच्या वेळी मिळालेला 4 लाखाहून अधिक मतांचा लीड, अर्थात हा काही केवळ राजन विचारे यांची ही सगळी मतं नाहीत, कारण भाजपनी सुद्धा त्यांना साथ दिलेली आहे, भाजपचीही मतं त्यामध्ये आहेत, मोदींचा करिश्मा सुद्धा आहे. त्यामुळे आता ह्या वेळेला राजन विचारे यांची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, म्हणजे शिवसेनेचं विभाजन झाल्यानंतर राजन विचारे ही आपलं मताधिक्य टिकवण्यासाठी नेमकं काय करणार हा निश्चितच एक म्हणून म्हणजे चिंतेचा विषय त्यांच्या पुढे आहे, यात काही वाद नाही. आता राजन विचारे यांच्या समोर कोण लढणार याची सुद्धा चर्चा होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एक असा प्रस्ताव आहे की शिंदे यांच्या शिवसेनेला जर ही जागा मिळाली तर प्रताप सरनाईक, आमदार प्रताप सरनाईक यांचं नाव यामध्ये चर्चेला येत आहे. प्रताप सरनाईक हे एक म्हणजे काय आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी आणून, म्हणजे काही हजार कोटींचा निधी आणून त्यांनी मोठी कामं केलेली आहेत. त्यांचा जो ओवळा माजिवडा हा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये आता संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं प्राबल्य प्रस्थापित करण्यात ते किती यशस्वी होतात हा भाग त्यांना खरोखर उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच स्पष्ट होऊ शकेल. दुसरा एक पर्याय असा आहे किंवा एक चर्चा अशी आहे की भाजपमध्ये असलेले गणेश नाईक किंवा संजीव नाईक यांच्यापैकी कुणीतरी ही निवडणूक इथं ठाण्यामधून लढायची. आपल्याला माहिती आहे की गणेश नाईक हे सुद्धा एक बडं प्रस्थ आहे राजकारणामधलं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की गणेश नाईक हे जेव्हा शिवसेनेमध्ये होते आणि तेव्हा एक दिवस बाळासाहेबांनी बैठक बोलवली आणि नेत्यांना सांगितलं की पक्षाला आपल्याकडून काही निधीची अपेक्षा आहे, तेव्हा मनोहर जोशी उभे राहिले. मनोहर जोशींनी काही लाखांमध्ये देणगी जाहीर केली. गणेश नाईकांचा नंबर आल्यावर गणेश नाईक पटकन उभे राहिले आणि त्यांनी 1 कोटी रुपयांची देणगी शिवसेनेला त्या काळामध्ये, म्हणजे हे 90च्या दशकाच्या अगोदर त्यांनी दिली आणि साऱ्यांचेच डोळे विस्फारले. याच गणेश नाईकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना राष्ट्रवादी काँग्रेसलाही 35 कोटी रुपयांची देणगी दिली होती. म्हणजे अशी इतकी मोठी देणगी अन्य कुठल्याही नेत्यांनी दिल्याचा इतिहास नाही. शिवाय शिवसेनेत असताना त्यांनी दिलेले 100 ॲम्ब्युलन्स हा सुद्धा चर्चेचा विषय होता. त्यामुळे नाईक हे एक सक्षम असे उमेदवार आहेत आणि त्यामुळे नाईक जर ह्या रिंगणात उतरले आले, म्हणजे स्वतः गणेश नाईक किंवा संजीव नाईक, तर ही लढत ही काटेकी टक्कर होऊ शकते, ते आपली पूर्ण ताकद लावू शकतात. पण आता इथं पेच असा निर्माण झालाय की म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदे सेनांचा आग्रह असा आहे की त्यांनी धनुष्यबाणावर लढावं आणि भाजपमध्ये असलेले नाईक पिता पुत्र हे कमळाच्या चिन्हावरती ही निवडणूक लढवण्यासाठी आग्रही आहे, त्याची चर्चा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळं म्हणजे अडकलेलं असताना शिंदे सेना आणि भाजपमधलं जागा वाटप की कुणाला उमेदवारी द्यायची ह्याच्यावरतून अडलेलं असताना इकडे राजन विचारे यांनी त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांनी पहिल्याच यादीत त्यांची उमेदवारी जाहीर केली. आज जी उमेदवारी जाहीर झाली वैशाली दरेकर यांची, तर वैशाली दरेकर यांची थोडीशी पार्श्वभूमी अशा की त्या शिवसेनेमध्ये होत्या, त्याच्यानंतर मनसे स्थापन झाल्यावर काही काळासाठी त्या मनसेमध्ये गेल्या. 2009 मध्ये त्यांनी मनसेच्या वतीने कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती आणि त्यांना जवळपास 1,02,000 मतं ही मिळाली होती. अर्थात त्या पराभूत झाल्या होत्या आणि त्यानंतर 2016 मध्ये त्या पुन्हा शिवसेनेमध्ये परतल्या आणि तेव्हापासून त्या शिवसेनेत आहेत. शिवसेना चं विभाजन झाल्यानंतरही त्या शिंदे सेनेकडे गेल्या नाहीत आणि त्या निष्ठा त्यांनी ज्या ठाकरेंच्या सेनेकडे, उद्धव सेनेकडे वाहिल्या, त्याचंच हे फळ त्यांना आज मिळालेलं आहे आणि त्यांना उमेदवारी दिली आहे. कल्याणमध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे श्रीकांत शिंदे हेच उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. श्रीकांत शिंदे यांचा सामना करणं इतकं सोपं नाही वैशाली दरेकर यांच्यासाठी, कारण श्रीकांत शिंदे यांनी राज्य सरकारकडून अत्यंत प्रचंड असा मोठा हजारो कोटींचा निधी या भागामध्ये आणून अनेक विकास कामं सुरू केलेली आहेत. त्यामुळे विकास कामांच्या बाबतीत श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड आहे. त्याचबरोबर इथे अनेक शिवसेनेचे नेते की ज्यांच्या जीवावर आतापर्यंत शिवसेना सातत्याने कल्याण लोकसभा मतदारसंघातली निवडणूक जिंकत होती, त्या अनेक नेत्यांनी आता आज शिंदेच्या कळपामध्ये जाऊन उभं राहणं हेच पसंत केलेलं आहे. त्यामुळे वैशाली दरेकर यांची लढत ही इतकी सोपी नाही, त्यांच्यासमोर खूप मोठं आव्हान आहे आणि त्याला साजेचंच असंच वक्तव्य त्यांनी आज केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की एक निष्ठावंत महिला कार्यकर्ती विरुद्ध सत्ता आणि पैसा अशीच ही लढत कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. इकडे पालघरमध्ये सुद्धा भारती कांबडी यांना जी उमेदवारी दिलेली आहे तर त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. इथं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे चे 20 एक सदस्य होते जिल्हा परिषदेचे आणि त्याच्यातले जवळपास 17 सदस्य हे शिंदे यांच्या बंडानंतर शिंदे सेनेमध्ये गेले आणि 3 सदस्य हे फक्त उद्धव सेनेबरोबर राहिले आणि त्याच्यामध्ये भारती कांबडी होत्या आणि त्या गेल्या जवळजवळ 25 वर्ष शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. आणि ह्या निष्ठेचाच सन्मान मला असं वाटतं कुठेतरी उद्धव ठाकरेंनी केला आहे आणि निष्ठावंत महिला कार्यकर्तीला इथे संधी दिलेली आहे.
इथं जे उमेदवार आहेत राजेंद्र गावित, जे सातत्याने या इथून निवडून आलेले आहेत, त्यांनी माहिती आपल्याला की आधी ते भाजपमध्ये होते, पण त्यांनी मागच्या वेळी शिवबंधन बांधलं आणि ते शिवसेनेत गेले. आता भाजपचा आग्रह असा सुरू आहे की त्यांना जर ठाणे मिळत नसेल तर ते कदाचित पालघरवरती कॉम्प्रोमाइज करतील. की ठाण्याच्या बाबतीत शिंदेंनी खूपच आग्रह धरला आणि अजिबात ते सोडायला तयार नाही झाले, तर पालघर भाजप घेईल आणि तिथे राजेंद्र गावित हे उभे राहतील आणि मग तिथे गावित यांचा सामना या भारती कांबडी करतील. अजून या सगळ्या गावितांच्या उमेदवारीबद्दल प्रचंड अनिश्चितता आहे. त्यांनी फडणवीस यांची भेटही घेतलेली आहे 2-3 वेळा, पण अजूनही त्यांना काही त्यात यश आलेलं नाही उमेदवारी जाहीर होण्यामध्ये. तर एकूणच ह्या सगळ्याचा अर्थ आपण जर बघितला तर उद्धव ठाकरे यांनी ठाणे असेल, कल्याण असेल, पालघर असेल, या तिन्ही मतदारसंघातले आपले उमेदवार जाहीर करून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे अनिश्चितता आहे, त्यांना उमेदवार जाहीर करता येत नाही. माझ्याकडे सत्ता नाही, पण माझ्याकडे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि त्यांच्या बळावर मी लढायला सिद्ध आहे. एक इमोशनल कार्ड उद्धव ठाकरे खेळणार आहेत याचेच हे संकेत आहेत आणि त्यामुळे आत्ता तरी तिकीट आलंय, पण उद्धव सेनेचंच, शिंदे सेनेचं भाजपचं तिकीट कधी येणार त्याची आपल्याला वाट बघावी लागणार.